वडीगोद्री जवळ एस टी बस व आयशर ट्रकच्या समोरासमोर धडकेत 5 जण ठार तर 14 जण जखमी. शुक्रवार रोजी सकाळी गेवराई ते जालना एस टी बस गेवराईकडून जालनाकडे जात असताना जालना जिल्ह्यातील वडीगोद्री रोडवरील शहापूरजवळ सकाळी बस आणि ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एस टी बसमधील कंडक्टरसह 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 14 जण जखमी झाले आहेत. यापैकी काहींची प्रकृती गंभीर असल्याची मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. या अपघाताविषयी सविस्तर माहिती अशी की गेवराईकडून अंबडकडे जाणाऱ्या बसने आयशर ट्रकला धडक दिली आणि हा भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की दोन्ही गाड्यांचा पुरता चक्काचूर झाला होता. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास पोलीस करत आहेत. जालना वडीगोद्री रोडवरील शहापूरजवळ बस आणि मोसंबी भरून येणाऱ्या आयशर ट्रकची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात 5 जण जागीच ठार झाले असून 14 जण जखमी झाले आहेत. जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे.